नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर सहा मे दोन हजार पंचवीस गेल्या अनेक महिन्यांपासून प्रतीक्षित असलेल्या असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून मंजूर झालेल्या पीक विम्याचे वितरण अखेर सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शनिवारपासून या प्रतीक्षेला वेग आला आहे. दुष्काळ आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा नक्कीच एक दिलासादायक निर्णय ठरणार आहे. तर शनिवारपासून वितरण प्रक्रिया सुरू गेल्या तर गेल्या आठवड्यात जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार शनिवारपासून पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू होणार असलेले असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार आता प्रत्यक्षात ही प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले आहे अशा शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपन्यांकडून या रकमेचे वितरण थेट डी बी टी डायरेक्ट पद्धतीने केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे सादर करावी लागणार नाही. पहिल्या टप्प्यात तेरा ह एकशे एकतीस कोटी रुपयांचे वितरण सोलापूर जिल्हा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात सुमारे एकशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा फायदा जिल्ह्यातील दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. कृषी विभागाच्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यात एकूण अंदाजे दोनशे तीस ते दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा विमा वाटप केला जाईल. यापैकी पहिल्या टप्प्यात पंचेचाळीस टक्के रक्कम वितरित केली जात आहे, तर उर्वरित रक्कम पुढील टप्प्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा लाभ घ्या. तर आता विमा वितरणाचे टप्पे विमा कंपन्यांनी दिलेल्या माहितीनुसार पीक विम्या विमा वितरणाची प्रक्रिया तीन टप्प्यांत पूर्ण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा म्हणजेच आता एकशे एकतीस कोटी रुपये विमा रकमेचे वितरण लाभार्थी दोन लाखाहूनही अधिक शेतकरी दोन. दुसरा टप्पा म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऐंशी ते नव्वद कोटी रुपये विमा रकमेचे वितरण लाभार्थी तर एक पॉईंट पाच लाख शेतकरी तीन वितरण. तिसरा टप्पा उर्वरित तीस ते पन्नास कोटी रुपये विमा रकमेचे वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर विमाचा लाभ घ्या. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.